मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे भाग हा चौथा आहे. या चौथ्या भागामध्ये आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत आणि कार्यक्रम खूप लोकांना आवडतोय. खूप कॉल, खूप मेसेज आणि भरपूर कमेंट्स मिळत आहेत, कारण हा जो प्रोग्राम आहे तो यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम तिन्हीवरती जातो आहे. तिन्हीच्या कमेंट्स भरपूर आहेत. एकाच्याही प्रश्नाला उत्तर मिळणार नाही असं नाही, सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर मिळेल. कारण आपल्याला एकतर 10 ते 12 मिनिटामध्ये हा प्रोग्राम करायचा आहे आणि मी जास्तीत जास्त प्रश्न आणि उत्तरं घेण्याचा प्रयत्न करतोय. चला, तुम्हाला अजून एक सांगतो की तुम्ही गावाचं नाव टाका, तुमचं नाव टाका, संपूर्ण नाव खूप गरजेचं आहे. आणि आता हा प्रोग्राम आपण सुरू करूयात. प्रश्न असा आलेला आहे कल्पना महाजन नाशिक यांच्याकडनं, आमच्या घराची एंट्री नैऋत्य दिशेला आहे, तर मेन दरवाजाच्या वरती आतून लक्ष्मी नारायणाचा फोटो लावला तर चालेल का? तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, नैऋत्यच्या एंट्रीचा आणि लक्ष्मी नारायणाचा फोटोचा काही संबंध नाही आहे. कुठंही ऐकलं असेल तर चुकीचं आहे. कारण पहिली गोष्ट आहे, दक्षिण आणि पश्चिम ही दिशा यक्ष दिशा असल्यामुळे, पृथ्वी तत्वाची दिशा असल्यामुळे त्या ठिकाणी मालकाच्या झोपण्याची जागा तिजोरी ही असणं गरजेचं आहे. तिथे कोणत्याही देवाचा फोटो लावू नका. आणि एंट्री जी नैऋत्य दिशेला आहे ती योग्य नाही आहे. नैऋत्य दिशेचा जर प्रवाह असेल घरामध्ये येणारा तर काहीही न टिकणे, मालक घरात न राहणे, पैसे न टिकणे आणि कमरेच्या खालच्या आजारांना निमंत्रण देणे असं नैऋत्य दिशेचा विषय आहे. दरवाजाच्या वरती गणपतीचं चित्र लावणं योग्य आहे, ब्रासचा ओम लावणं योग्य आहे, पण आतून काही लावून उपयोग नाही आहे. आणि कुठली गोष्ट लावून त्या एंट्रीला ब्लॉक करणं हे थोडंसं अंदाजे काम करण्यासारखं आहे. एकदा वास्तू कन्सल्टन्सी करूयात, प्लॅन किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट आणि करून पाहूयात. नैऋत्य दिशेला एंट्री आहे तर फक्त एकच उपाय छोटासा तुम्हाला सांगतो, तुमच्या घराला उमरा लावून घ्या, तो खूप गरजेचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे बदलापूरहून अभिषेक कदम यांचा, माझ्या घराच्या मेन डोअर दक्षिण नैऋत्य कोपऱ्यात आहे, त्यामुळे काय दोष असतात, त्यावरती उपाय काय? आत्ता मी जे दक्षिण नैऋत्येचा विषय सांगितला तो हाच. नैऋत्य दिशेला एंट्री असल्यामुळे मुलांचा अभ्यास नसणे, मुलं न ऐकणे, मुलांच्या सारखं मुलं बाहेर राहणे किंवा मुलांची प्रगती नसणे, कमरेच्या खालचे आजार सुरू होणे, पैसे न टिकणे, लोकांनी फसवणे, मालक घराबाहेर राहणे, मालकाला कोणत्याही प्रकारचं व्यसन, आजारपण, अशा अनेक गोष्टी नैऋत्य दिशेच्या एंट्रीमुळे घडतात. वास्तू कन्सल्टन्सी करून पाहूयात की काय करता येऊ शकतं.
यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे, कीर्तीताई कुलकर्णी यांच्याकडून, या पंढरपूरहून बोलतायत. यांचं असं म्हणणं आहे की वास्तू कन्सल्टन्सी ही तुमच्याकडनं आम्हाला करून घ्यायची आहे, परंतु वास्तू व्हिजिटला तुम्ही असिस्टंट वगैरे येतात का? कारण आम्हाला असिस्टंट पाठवणाऱ्या व्यक्तींचा अनुभव योग्य नाही आहे. कोल्हापूरला कन्सल्टन्सी झालेली होती, ते असिस्टंट पाठवले होते आणि त्यांच्याकडनं काही व्यवस्थित झालं नाही. तुम्ही वास्तू व्हिजिटला स्वतः येता का? कीर्तिताई, तुमचा हा प्रश्न माझ्या अनेक प्रोग्राममध्ये मी रेग्युलर सांगतो की वास्तू कन्सल्टन्सीला Vastutathastu ही एकमेव अशी संस्था आहे की असिस्टंट शिकाऊ कामगार वापरत नाही, कारण तुम्ही तज्ज्ञ व्यक्तीची कन्सल्टन्सी घेताय, म्हणजे माझी मकरंद सरदेशमुखांची वास्तू व्हिजिट घेताय तर मकरंद सरदेशमुखच तुमच्या घरी वास्तू व्हिजिटला येणार. आणि खूप लांबचं असेल तर मी ऑनलाईन कन्सल्टन्सी देतो. याचं कारण असं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला मकरंद सरच हवे आहेत. वास्तू व्हिजिटला, कुंडली कन्सल्टिंगला, न्यूमरोलॉजी कन्सल्टिंगला मकरंद सरच हवे आहेत. तर मी ही व्यक्ती आहे, त्यामुळे मलाही प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित वेळ देणं आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या दृष्टीने उपाययोजना सांगणं यासाठी खूप अभ्यासू कन्सल्टन्सी होते. वास्तू व्हिजिटला मी स्वतःच येतो. तुम्हाला प्रोसेस काय सांगतो, ऑफिसच्या नंबरला कॉल करायचा आहे 9021900600. अपॉइंटमेंटची प्रोसेस कुंडली, ज्योतिष, वास्तू किंवा न्यूमरोलॉजी. कॉल करा आणि नावनोंदणी करा. यामध्ये पुढचा प्रश्न असा आला आहे की अमोल शिंदे कोल्हापूर, त्यांनी जन्मतारीख पाठवली आहे, कर्ज भरपूर झालेलं आहे, उपाय सांगा. वेळ पण सांगितलेली आहे, लक्षात घ्या. अमोलजी, आपल्याला कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन पाहूयात, कारण आपल्याला हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सविस्तर पाहावे लागतील, कारण कर्ज वाढलं आहे. छोटासा उपाय तुम्हाला सांगतो, कर्ज का झालं तर पैसे कमी पडतायत किंवा पैसे गुंतले जातात किंवा पैशाची आवक थांबली आहे. म्हणून तुम्ही काय करा, पैसे येण्याच्या दृष्टीने <clears throat> माझ्या हातात जे तुम्हाला ब्रेसलेट दिसतंय, हे ब्रेसलेट आहे मेन जो पायराईट नावाचा स्टोन आहे, या स्टोनचे ऑफिसमधनं मागवा. सध्या एकंदरीत पाहता गणपतीची उपासनासुद्धा करा आणि घराच्या आग्नेय दिशेला पश्चिमेला काही दोष आहे का बघा, की जिथून आपल्याला फायनान्शियल काही प्रॉब्लेम येत आहेत. ऑफिसशी बोलून नाव नोंदणी करा. पुढचा प्रश्न आहे रूपाताई पुसाळकर यांनी गाव दिलेलं नाही आहे. आमचं किचन पश्चिमेला आहे, त्यावरती उपाय सांगा. बरं, पश्चिमेला किचन असणे म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला फायनान्शियल प्रॉब्लेम येणे. पश्चिम दिशा कशाची? सुखाची आहे. पश्चिम दिशेमध्ये काय आहे तत्व? जलतत्व आहे. पश्चिमेत शनी आहे आणि तिथे अग्नी, म्हणजे त्या ठिकाणी जर अग्नी पेटत असेल तर काय होतं, सुखाचा पासून लांब राहावं लागतं, फायनान्शियल लॉस होतात, आर्थिक प्रगती होत नाही. वेस्ट साईडचं जे किचन आहे ते पूर्व दिशेला करून घेणं अतिशय उत्तम आहे. आणि लक्षात ठेवा, पश्चिमेच्या जलतत्वाची जागा जर अग्नीने घेतली तर स्किन डिसीज, उष्णतेचे विकार अशा अनेक गोष्टी होतात. त्यामुळे बदल करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. सध्या तुम्ही शनीचा जप करा, ओम शम शनेश्वराय नमः. यानंतर अर्चना पाटील कर्नाटक यांनी एक मेसेज पाठवलेला आहे. आपल्या वडिलांचे नाव अण्णासाहेब पाटील आहे. वडिलांचे घर विकायचे, गिऱ्हाईक येत नाही. एक आले आहे तेही खूप कमी कमी किंमत करत आहे. विक्री चांगल्या किमतीत होण्यासाठी उपाय सांगा. <clears throat> वास्तू चांगली असेल तर आपोआप किंमतसुद्धा चांगली येते. वास्तूमध्ये कुठेतरी काहीतरी गडबड आहे म्हणून या गोष्टीमुळे कदाचित आपल्याला वास्तू विक्रीही होत नाही आहे. पहिली गोष्ट सांगतोय तुम्हाला की वास्तू कन्सल्टन्सीसाठी एकदा तुम्ही नाव नोंदवा, आपण प्लॅन कन्सल्टन्सी बघूयात, करूयात. पण सध्या काय करा, घराला जरा रंगकाम करून घ्या. घरामध्ये अडगळ भंगार काही पडली असेल तरी काढून टाका आणि आपल्या घराची जी उत्तर दिशा तिथं काही दोष आहे का बघा. आणि वास्तू विकली जात नाही म्हणजे वास्तूमध्ये कुठेतरी काहीतरी दोष आहे. सध्या सोपे उपायामध्ये अडगळ भंगार काढून टाकणे, रंगकाम हे करणे, कुलदेवतांची थोडीशी प्रार्थना करा. कारण लक्षात घ्या, लाखो रुपये देऊन जर तो माणूस विकत घेतोय वास्तू तुमची, तर त्याला चांगली वास्तू तुम्ही दिली पाहिजे. म्हणून स्वच्छ नीटनेटके टापटीप अशी वास्तू करा, कदाचित विक्रीचा योग येईल. आणि आपल्याकडे बरीचशी यंत्र आहेत, तुम्ही प्लॅन कन्सल्टन्सी घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदवा, 9021900600. यानंतर रुपाली यशवंत मोरे मलकापूर, लग्न जमण्यासाठी उपाय सांगा. लग्न जमण्याच्या दृष्टीने कुंडलीचं मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही कुंडलीचं मार्गदर्शन आपण पाहूयात की लग्न का जमत नाही. पण एक उपाय छोटासा सांगतो, इच्छाशक्ती वाढवा. लग्न होतच नाही, होतच नाही, होतच नाही, होतच नाही, रिपीट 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 करत बसण्यापेक्षा आपण जर लग्न लवकरात लवकर होतंय, चांगलं स्थळ मला मिळतंय अशी प्रार्थना आपण जर आपल्या कुलदेवतांना केली तर नक्कीच याचा मार्ग सापडू शकतो. आणि काळ्या रंगाचे वस्त्र वापरणं जरा कमी करा. यानंतरचा प्रश्न आहे, समीर गवस सिंधुदुर्ग यांनी पुन्हा जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण पाठवलेलं आहे. माझं घर केव्हा होईल? तर आपण कुंडली कन्सल्टन्सी करून बघूयात. कारण लक्षात घ्या, आपल्याला याच्यावरनं माझं घर कधी होईल हे सांगता येत नाही, कारण तुमचे सगळे डिटेल्स लागणार आहेत. आणि आजचा आपला कुंडलीचा प्रश्न प्रोग्राम नाही आहे. आता पुढचा जो प्रश्न आलेला आहे तो आपण पाहूयात. आशा कदम यांचा, आमची पाण्याची टाकी दक्षिणेला अंडरग्राऊंड नैऋत्येला आहे, त्यावरती उपाय सांगा. लक्षात ठेवा, दक्षिण दिशेला, आग्नेय दिशेला पाणी योग्य चालत नाही, काढून टाकणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. सध्या तिथे थोडासा लाल रंग मारू शकता किंवा लाल विटा त्याच्यावरती ठेवा.
पितृपक्षामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावला तर चालतो का? अजिबात लावायची गरज नाही. पौर्णिमा चव्हाण, मुंबई. माझा प्रश्न असा आहे की माझी मुले अभ्यास करतात पण मार्क पडत नाही. माझा नवरा रागीट आहे, त्यामुळे घराचे वातावरण स्ट्रेस असते. समजून सांगितले तरी ऐकत नाही. घरामध्ये गोमूत्र टाका, खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसा. मुलांना वास्तू तथास्तु ऑफिसमधनं विद्या कवच नावाचं एक छानपैकी रुद्राक्षाचं कवच आहे, मुलं अभ्यास करतील. पूर्वेल तोंड करून हे करा. त्यांना रामरक्षा आणि हनुमान चालिसा किंवा अजून त्यांना प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा. मिस्टरांची एकदा कुंडली कन्सल्टन्सी करून घेऊ. रागीट असतील तर पाणी पिणं त्यांचं वाढवा आणि त्यांच्या कुंडलीमध्ये काही दोष, काही नक्षत्राची शांती किंवा काही इतर विष्टीकरण योग असे काही असतील तर आपण बघून घेऊ आणि त्यावरती उपाययोजना करू. ऑफिसला कॉल करून नाव नोंदवा. फाळके सरला, संभाजीनगर. माझा मुलगा माझा ऐकत नाही, अभ्यासातही मन लागत नाही, उपाय सांगा. तुळशीचं पान उकळून पाणी त्यांना द्या. मुलांच्या दृष्टीने, मुलं अभ्यास करण्याच्या दृष्टीने त्यांना प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचा. आईंनी आध्यात्मिक होणं गरजेचं आहे. आई आध्यात्मिक असेल की मुलांमध्ये आपोआप फरक पडतो. तुम्ही तुमचा तोल जाऊ देऊ नका, मुलांना प्रेम करा, जास्तीत जास्त त्यांच्याकडनं तुम्हाला रिझल्ट मिळतील. पुन्हा रेखा चानवेड, मुलाचे नाव कुणाल चानवडे आहे. त्यांनी जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण पाठवले. लग्नाचा योग आहे का? आपण बर्थ डेट दिलेली आहे, पण कुंडली कन्सल्टन्सी घेऊन आपण हे पाहूया लग्नाचा योग आहे का. पण सध्या काय करा, मुलाला फिटनेसकडे लक्ष द्यायला सांगा आणि लुक त्याचा चांगला असणं, एज्युकेशन चांगलं असणं, बाकी कुंडली बघून आपण पाहूयात. सुधीर रघुनाथ पोद्दार, अलिबाग, रायगड. आमच्या घराला ईशान्य आणि आग्नेय दोन्ही बाजूला झाडे असल्यामुळे घराला दोन्ही दिशांना कट आला आहे, तर उपाय सांगा. बरं, आपण एकदा कन्सल्टन्सी करून घेऊ, पण ईशान्य आणि आग्नेयला कट आलेला आहे तर आतल्या अंतर्गत उपाययोजना काय करायच्या बघू. पण घराच्या आजूबाजूला झाडं आहेत ही महत्त्वाची चांगली गोष्ट आहे. सध्या ईशान्याला पाणी ठेवा आणि आग्नेयाला एक छोटासा लाल बल्ब लावून घ्या. वास्तू कन्सल्टन्सी आपण नक्की करूयात. एक आनंद काय वाटला मला की जवळपास मी आजच्या या प्रोग्राममध्ये 13 ते 14 प्रश्न घेऊ शकलो. परमेश्वराची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तर कृपया पुन्हा एकदा सांगतो, प्रश्न तुम्ही जेव्हा पाठवताय ना तेव्हा तुमचं नाव, गाव हे नक्कीच पाठवा आणि पत्रिकेची डिटेल्स नका पाठवू, जन्मतारीख नका पाठवू. रँडम प्रश्न मी उपाययोजना सांगू शकतो आणि आपण परफेक्टली आयुष्य जगण्यासाठी ना आपली कुंडलीचं परफेक्ट मार्गदर्शन आणि वास्तू परफेक्ट करून घ्यायचे. माझ्या ऑफिसला कॉल करा, वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या. खूप छान आयुष्य करायचं आहे तर ग्रहदोष निवारण व्हायला पाहिजे आणि गृहदोष निवारण पाहिजे. मित्रांनो, कसे वाटतात प्रोग्राम कमेंट बॉक्समध्ये टाका, भरपूर शेअर करा आणि प्रोग्राम सबस्क्राईब करा.
अक्षरशः माझे व्हिडिओ लाखो लोक परदेशातून सुद्धा बघतायत. हे प्रश्न उत्तराचे प्रोग्राम सुरू झालं, लोकांना इतका आनंद होतोय की सरांशी कॉन्टॅक्ट वाढला आहे. दर सोमवारी आणि दर गुरुवारी रात्री 9 वाजता हा प्रोग्राम बघायला मिळतोय आणि खूप आनंद वाटतो मला तुमच्याशी बोलायला. तर मित्रांनो, चला, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद. Thank you.